राम राम मंडळी, आज तारीख आहे 29 जून 2024. या व्हिडिओमध्ये ही जी विहीर दिसते पाण्याने पूर्ण भरलेली, आपण याच चॅनलमध्ये आपल्या सुरुवातीला पहिलाच जो व्हिडिओ आहे की पाण्याचे भीषण वास्तव किंवा भीषण पाणी टंचाई, या व्हिडिओमध्ये आपण जी विहीर अगदी तळाला गेलेली बघितली होती ती हीच विहीर आहे. आणि आता मात्र जून महिन्यामध्ये जोरदार पाऊस झाल्यामुळे आज या विहिरीचं जे स्तर आहे पाण्याचा तो पूर्णपणे वरती आला आहे. इव्हन अजून जर एक दोन दिवस असाच जर जोरात पाऊस पडला तर ही विहीर वाहायला लागेल, इतकं पाणी या विहिरीमध्ये आत्ता आहे. आणि शेजारी तुम्ही बघू शकताय की पंप हाऊससाठी एक खड्डा खणलेला आहे, कारण पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याचा स्तर खाली जातो त्यावेळेला ते पाणी खेचण्यासाठी पंपसुद्धा त्या खड्ड्यामध्ये उतरवावा लागतो. तर तो खड्डाही आता भरलेला आहे. आता पाणी भरल्यावर आपण तो पंप वर घेतलेला आहे, पण या खड्ड्यामध्ये सुद्धा पाणी आहे. पण मंडळी, विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर आत्ता जून महिन्यामध्ये किंवा अगदी जुलै ऑगस्टमध्ये जर पाणी एवढं असेल तर मग मे महिन्यामध्ये विहिरीचे तळ का उघडे पडतात, हा एक चिंतनाचा विषय आहे. याला कारण हे असं आहे की भूजल पातळी खालावत चाललेली आहे. आजूबाजूला बोरिंग्ज ज्या आहेत, बोरवेल ज्याला आपण म्हणतो, त्यांचं प्रमाणही वाढायला लागलेलं आहे आणि बोरवेलमधनं प्रचंड पाणी उपसा सुरू आहे. आणि त्याच्यामुळे होतं आहे असं की विहिरींचं जे पाणी आहे ते खेचलं जातं आहे आणि त्यातून विहिरींचे पाण्याचं प्रमाण कमी होत चाललं आहे. त्यामुळे भूजलाचा जो उपसा आहे किंवा पाण्याचा जो उपसा आहे त्याच्यावरती कुठे ना कुठेतरी नियंत्रण आपल्याला आणावं लागेल आणि त्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतील, तरच कोकणातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावरती थोड्याफार प्रमाणावरती आपल्याला काहीतरी समाधान किंवा उत्तर त्याच्यावरती सोल्युशन सापडू शकेल. व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.